City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तालुक्यातील गरजू निराधारांसाठी संजय गांधी निराधार योजना समितीचे काम कौतुकास्पद, जिल्हाधिकारी अभिजित राऊत. समितीचे अध्यक्ष भागवत देवसरकर यांच्यासह समिती सदस्यांच्या कामाचे केले कौतुक. हदगाव. संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीचे काम तालुक्यातील गोरगरीब, निराधार, विधवा, अपंग, वंचित, गरजू लोकांसाठी उत्कृष्ट प्रकारे काम सुरू असून पात्र लाभार्थ्यांना शासनाचा लाभ मिळण्यासाठी समितीचे अध्यक्ष भागवत देवसरकर यांच्यासह समितीचे सर्व सदस्य चांगल्या प्रकारे काम करत असल्याचे प्रतिपादन नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी लिंगापूर तालुका हदगाव येथे आयोजित निराधारांना आधार मेळाव्यात बोलताना मत व्यक्त केले. कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, उपविभागीय कृषी अधिकारी राजकुमार रणवीर, तहसीलदार विनोद गुंडमवार, गटविकास अधिकारी कैलास बळवंत, समितीचे अध्यक्ष भागवत देवसरकर, समितीचे सदस्य ओम इंदेवार, विशाल परभणकर, माधवराव कदम, अमोल पाटील रुईकर, गजानन मस्के, श्रीहरी काळे, ज्येष्ठ नागरिक रंगराव पाटील, मंडळ अधिकारी विजय महाजन आदी उपस्थित होते. संजय गांधी निराधार योजनेच्या कामाला गती देण्यासाठी वाढीव कर्मचारी व अधिकारी देऊन तालुक्यातील निराधारांचे कुठलेही काम प्रलंबित राहणार नाही याची काळजी घेणार असल्याचे सांगितले. तहसीलदार विनोद गुंडमवार यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला परिसरातील हजारो नागरिकांनी उपस्थित राहून मोठी गर्दी केली होती. यावेळी उपस्थित नागरिकांचे अर्ज स्वीकारून त्या अर्जावर ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी यांच्या सह्या घेत सेतू सुविधामार्फत अर्ज ऑनलाईन करत समितीकडे प्राप्त झाले आहे. या कार्यक्रमाला स्वप्नील रामगिरवार, अविनाश वायपणकर, शेख रहीम, स्वप्नील पाटील, देवानंद वानखेडे, मंडळ अधिकारी ठाकनवाले, तलाठी संजय वानोडे, अमोल दासरवार, अमोल कदम, भास्कर इपर, अमोल कांबळे, सहदेव बासरे, मीरा धनगरे, परिसरातील ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, मंडळ अधिकारी यांच्यासह कर्मचारी, अधिकारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लिंगापूर येथील ग्रामस्थ, संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीचे कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूज हदगाव प्रतिनिधी शिवाजी खुणे.
या महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी माननीय.
लोकांसाठी एक आधार म्हणून फार महत्वाचं काम असतं आणि अशा सगळ्या लाभार्थ्यांना आपण बोलवून आज त्यांचे अर्ज भरून घेणार आहोत. लवकरात लवकर ते ऑनलाईन आपल्याला करायचे आहेत आणि त्यांचा लाभ सुरू करायचा आहे. हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम आपल्या समितीचा अध्यक्ष आणि आपले सचिव आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. कारण या लाभार्थ्यांचं अशी परिस्थिती आहे की इतर लाभार्थी जे असतात ते स्वतःहून ऑफिसमध्ये जाऊ शकतात किंवा आपला अर्ज भरू शकतात, परंतु हे सगळे आपले ज्येष्ठ नागरिक असतील, एकल महिला असतील, दिव्यांग बांधव असतील, अशा लोकांना हे अवघड असतं त्यांना ऑफिसमध्ये वारंवार बोलवणं आणि त्यांच्याकडनं कागद छाननी करणं. आता एक आपली व्यवस्था अशी आहे की त्याच्यामध्ये आपण किती नाही म्हटलं तरी कागदपत्र वगैरे या गोष्टी लागतातच, कारण शेवटी हे आपण जबाबदार असतो शासनाला आणि हा जनतेचा पैसा असतो, त्यामुळे तेवढी जबाबदारी आपल्या सगळ्यांना पूर्ण करावी लागते. परंतु त्यामध्ये अजून जास्त सवलत कशी देता येईल, अजून जास्त आपल्याला मदत कशी करता येईल, या अनुषंगानं हा आजचा कॅम्प हा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कारण यामध्ये आपण आपल्या दाराशी येऊन हे सगळे कागदपत्र घेणार आहोत. आणि माझी ही पण विनंती राहील सगळ्या संबंधितांना की याच्यात फार त्रुटी न काढता जर काही त्रुटी असेल तर असाच एक पुन्हा त्रुटी पूर्तता कॅम्प लावून आपण ते कागदपत्र हे करावी. खरं तर ही सगळी कागदपत्र आपण मागतो ते देणारे आपलंच ऑफिस आणि मागणारे आपलंच ऑफिस आहे. त्यामुळे अशा प्रकारचे कॅम्प जेव्हा होतात तेव्हा नागरिकांचा आणि लाभार्थ्यांचा जो एक अडचणीचा भाग असतो तो कमी होतो आणि विशेषतः अशा वर्गातील लाभार्थ्यांना आपण अधिक जास्त मानवीय भावनेनं त्यांना मदत करणं आवश्यक आहे. यासोबतच मला वाटतं की इतरही आता जे मुद्दे मांडण्यात आले तर ही बाब खरी आहे. आपण देवसरकर साहेबांनी बाब मांडली की कर्मचारी आपल्याकडे खरं तर सगळेच कर्मचारी आमचे ओव्हरलोड आहेत आणि प्रत्येकाकडे एक किंवा दोन कार्यभार किंवा जास्त कार्यभार, परंतु तरी सुद्धा आपण आजच्या या मेळाव्यामध्ये जी चर्चा झाली त्यानुसार पूर्ण वेळ त्यांना त्या काम करता येईल अशा प्रकारे देऊ. त्यासाठी जर आवश्यक पडली तर काही लोक आपण इतर ऑफिसमधून सुद्धा हरगावला वर्ग करण्याची आमची तयारी आहे. तशी मागणी मी तहसीलदार साहेबांकडनं या दोन दिवसांमध्ये घेतो. सोबतच आपण जी बैठक पुन्हा दर महिन्याला घेतात ते सुद्धा एक खूप चांगला असा उपक्रम आहे, कारण त्याच्या